किरण घोरतळे पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त आरोग्य व रक्तदान शिबिर संपन्न. दक्षिण पुणे पत्रकार संघाचे क्रियाशील सदस्य तसेच दैनिक लोकमतचे कार्यक्षम पत्रकार किरण घोरतळे पाटील यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा झाला. वाढदिवसानिमित्त होणारा अनाठाई खर्च टाळून महाआरोग्य शिबिर व रक्तदान शिबिर तसेच 51,000 रुपयांचे शालेय साहित्य वाटप करण्यात आले. या शिबिराचे उद्घाटन अप्पर पोलीस अधीक्षक गणेश इंगळे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी वरिष्ठ पोलीस निरीक्षक कुमार घाडगे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक संतोष सोनवणे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक मानसिंग पाटील, वरिष्ठ पोलीस निरीक्षक शरद झिने, वरिष्ठ पोलीस निरीक्षक राहुल खिलारे, मंजुळा शिक्षण संस्थेचे अध्यक्ष सुनील परदेशी, सचिव दिलीप परदेशी, उद्योजक डॉक्टर राजकुमार लोढा, सामाजिक कार्यकर्ते प्रभाकर बाबा कदम, संभाजी थोरवे, ॲडव्होकेट योगेश कापरे, विठ्ठल सांगळे, आकाश फाजगे, सतीश कसबे उपस्थित होते. दीपक चौगुले यांच्या पुढाकारातून तसेच भारती हॉस्पिटल व जीवनधारा हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत नेत्र तपासणी, मोफत दंत तपासणी, रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले होते. याला नागरिकांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद दाखवला. आरोग्य शिबिरामध्ये मोठ्या प्रमाणात नागरिक, महिला, ज्येष्ठ नागरिकांनी सहभाग घेतला. राधाकृष्ण विद्यालयात हिवाळी क्रीडा स्पर्धेचे उद्घाटन करून विद्यार्थ्यांना शालेय क्रीडा साहित्याचे वाटप देखील करण्यात आले. मोफत आरोग्य शिबिराचा परिसरातील अनेक नागरिकांनी लाभ घेतला. यासाठी कात्रज, कोंढवा, साईनगर या भागातून नागरिकांची मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. तर 56 रक्त बाटल्यांचे संकलन करण्यात आले. या कार्यक्रमासाठी परिसरातील मान्यवरांनी उपस्थित राहून किरण घोरतळे पाटील यांना शुभेच्छा दिल्या व असेच प्रकारचे विविध समाज उपयोगी उपक्रम वाढदिवसानिमित्त सर्वांनीच राबवले पाहिजे, असे मत यावेळी उपस्थित प्रमुख मान्यवरांनी, नागरिकांनी व्यक्त केले.
आज या ठिकाणी आमचे मित्र किरण घोरतळे सर यांचा वाढदिवस या ठिकाणी साजरा होत असताना या ठिकाणी त्यांचे शाळेचे विद्यार्थी असतील, पालक असतील, शिक्षक या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचबरोबर त्यांच्यावर प्रेम करणारे त्यांचे मित्रमंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. किरण घोरतळे सर यांना जेव्हापासून मी ओळखतो आहे, अतिशय धडाडीचे अशा प्रकारचे शिक्षक, त्याचबरोबर पत्रकार, सामाजिक उपक्रम राबवणारे एक समाजसेवक, अशा वेगवेगळ्या माध्यमातून त्यांनी या भागामध्ये एक आपली वेगळी ओळख निर्माण केलेली आहे आणि खरोखर कष्टातून हे सगळं त्यांनी निर्माण केलेलं आहे. त्यांना मी आपल्या माध्यमातून सगळ्यांच्या वतीनं आणि आमच्या परिवाराच्या वतीनं त्यांना वाढदिवसाच्या मनपूर्वक मनापासून हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो. त्यांना पुढील आयुष्य त्यांचं अतिशय भरभराटीचं जावो, समृद्धीचं जावो, त्यांना आरोग्य संपन्न अशा प्रकारचं आरोग्य लाभो आणि त्यांच्या हातून समाजाची चांगल्या प्रकारे सेवा घडो अशा प्रकारच्या सदिच्छा या ठिकाणी व्यक्त करतो. धन्यवाद.
या ठिकाणी किरण घोरतळे आमचे मित्र यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांनी या भागामध्ये जो उपक्रम राबवलेला आहे, जे लहान मुलांना खेळणी असतील किंवा ब्लड डोनेशन असेल, तसेच रक्त तपासणी यासारखे जे लोकोपयोगी उपक्रम या ठिकाणी चांगल्या पद्धतीने राबवलेला आहे. आणि या ठिकाणी मला बोलून जे आम्हाला मान सन्मान केला याबद्दल मी कोंढवा पोलीस स्टेशनच्या वतीने व माझ्या वतीने त्यांचा खूप खूप आभारी आहे. तसेच आज 1 डिसेंबर त्यांच्या वाढदिवसानिमित्त मी त्यांना लाख लाख शुभेच्छा देतो.
की आपल्या या पालकांची, या भागातील गोरगरीब नागरिकांची, महिलांची आरोग्याची जी काही सोय आपल्याकडून होईल तेवढी आपण करण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न करतो. आपले संस्थेचे संस्थापक सन्माननीय कैलासवासी काका यांच्या संकल्पनेतून आणि मार्गदर्शनाखाली आपण आयुष्यभर हेच समाजोपयोगी उपक्रम राबवणार आहोत. आपला वाढदिवसाचा एकही रुपया कुठेही अवास्तव खर्च होणार नाही, तो आपल्या समाजासाठी आपण निश्चितपणे वापरू. माझ्या लाडक्या विद्यार्थ्यांना खेळाचं साहित्य आपण या ठिकाणी आज 53,000 रुपयाचं साहित्य दिलंय. भविष्यात सुद्धा जे जे आपल्याला साहित्य कमी पडेल माझ्या विद्यार्थ्यांसाठी मी ते निश्चितपणानं कोणत्या ना कोणत्या मार्गाने निश्चितपणे पूर्ण करेन असा वाढदिवसाच्या निमित्तानं या ठिकाणी शब्द देतो. आणि याच्या या कार्यक्रमासाठी माननीय आमचे मार्गदर्शक सन्माननीय गणेश इंगळे साहेब, त्याचबरोबर सर्व मित्रपरिवार माझ्या एका मेसेजवरती या ठिकाणी कार्यक्रमाला उपस्थित राहिला, आपलं मी मनाच्या अंतःकरणापासून खूप खूप धन्यवाद देतो. असंच आपलं प्रेम, मार्गदर्शन, सहकार्य आयुष्यभर माझ्या पाठीशी राहो हीच या ठिकाणी साईचरणी प्रार्थना करतो. आणि ज्यांच्या जीवावरती आजपर्यंत 2012 पासून मी या ठिकाणी उभा आहे असे माझे संस्थेचे सन्माननीय अध्यक्ष, सचिव, सर्व संचालक मंडळ यांचं सुद्धा मनापासून आभार मानतो. मला वेळोवेळी प्रेरणा देणारे माझे लाडके विद्यार्थी, सहकारी, सर्व शिक्षक, कर्मचारी, मुख्याध्यापक या सर्वांचं मी मनापासून आभार मानतो आणि सर्वांना धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.